रेल्वेचा प्रश्न उस्मानाबादला रेल्वे नव्हती. उस्मानाबाद विमानतळ झालं पण रेल्वे नव्हती. उस्मानाबादला रेल्वे यावी अशी अनेकाची इच्छा होती. संघर्ष समित्या झाल्या, अनेक निवेदनं झाली. ज्यावेळी डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी ही गोष्ट मनावर घेतली रेल्वे आणायचीच, त्यावेळेस लातूर मिरज या नॅरोगेज रेल्वेचं ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करायचं चाललं होतं. त्यावेळेस डॉक्टर साहेबांनी की ही रेल्वे उस्मानाबादला जोडून पुढं सोडायची असा प्लॅन साहेबांनी केला. शिष्टमंडळाने चर्चा करून कसं करता येईल हा प्लॅन ते साहेबांनी लक्षात घेतलं. आणि जाफर शरीफ साहेब त्यावेळेस रेल्वे मंत्री होते. पवार साहेबाला त्या गोष्ट कानावर घातली. पवार साहेबांनी डॉक्टर साहेब त्या काळात एका नाण्याच्या दोन बाजू होता महाराष्ट्रामध्ये. पवार साहेब महाराष्ट्राचं खंबीर नेतृत्व होतं आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब ज्या ज्यावेळेस पवार साहेबांनी काही राजकीय महत्त्वाचे निर्णय घेतले या महाराष्ट्रामध्ये, पुल पुलोचा निर्णय असेल, येस काँग्रेसचा निर्णय असेल किंवा राजकीय मोठ्या जे कायापालट करण्याचे निर्णय पवार साहेबांनी घेतले त्याची सगळ्यात मोठी जबाबदारी त्यांनी कोणावर टाकली असेल तर पद्मसिंह पाटील साहेबांवर टाकली. आणि पद्मसिंह पाटील साहेबांनी ती जबाबदारी अतिशय सक्षमपणे पेलून पवार साहेबांना खंबीर साथ देणारा नेता महाराष्ट्रात म्हणून डॉक्टर साहेबांना एका नाण्याचे दोन बाजू म्हणून पवार साहेबांना आणि डॉक्टर साहेबांना ओळखलं जायचं. आणि डॉक्टर साहेबांच्या विकासाचा दृष्टिकोन पवार साहेबांनी सुद्धा रेल्वे उस्मानाबाद दिली पाहिजे ही भावना म्हणून जाफीर सर जाफर शरीफ साहेबांच्या कडे साहेबांना घेऊन गेले आणि त्यांना सांगितलं की असं अशी उस्मानाबादला डॉक्टर साहेबांची इच्छा आहे रेल्वे न्यायची, तुम्ही कसं बसवताय बघा. आणि माझ्या माहितीनं सबंध हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये एकमेव उदाहरण असेल की नॅरोगेजचं ब्रॉडगेज होता नसता जवळजवळ पाच पंचवीस तीस किलोमीटर रेल्वे वळवून आणून प्रचंड मोठा जवळजवळ त्या काळात चार पाचशे कोटीच्या पुढे खर्च आला बोगदा करणे वळवणे, आणि ही रेल्वे उस्मानाबादला आणून परत वळवून नेऊन परत त्या मार्गाला सोडून देणे ही किमया फक्त डॉक्टर पद्मसिंह पाटीलच करू शकते. या रेल्वेचं काम झालं तर उद्घाटनाला इथं मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब आले होते, सुशीलकुमार शिंदे होते, पवार साहेब होते. त्यावेळेस विलासरावजी देशमुख बोलले होते की पोलादाला आणून वाकून सरळ करून पुन्हा मार्गी लावायचं ताकद जर कोणाच्या मनगटात असेल ते डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या मनगटात आहे आणि त्यांच्या पुण्यानेच ही रेल्वे इथे आले ही विलासराव देशमुखांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. विलासराव देशमुख आणि साहेबांचं काय राजकारणामध्ये एवढं काय फारसं शक्य नव्हतं, पण डॉक्टर साहेबांच्या कार्याला विलासरावांनी सुद्धा अतिशय मनमोकळेपणाने त्यांच्या विकासाच्या दृष्टीने दाद दिली.